खळेगाव भुमराळा वझर परिसरात पुन्हा मुसळधार पाऊस. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी वर्ग चिंतित. किनगाव जट्टू बीबी महसूल मंडळातील भुमराळा, वझर आघाव, देवानगर, बिबखेड, किनगाव जट्टू, खंडाळा, वसंतनगर, बीबी, चोरपांगरा, मांडवा, पिंपरी खंदारे, ब्राह्मण चिकणा, हत्ता, खळेगावसह परिसरामध्ये काल दिवसभर सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली होती, पण रात्री पावसानं कहर केला. रात्रभर पडलेल्या पावसामुळे किनगाव जट्टू बीबी मंडळातील सर्वच गावात अतिवृष्टी झाली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, तर उभं पिकं आडवी झाली असून सर्वच नदी नाल्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून परिसरातील सर्वच धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. मुसळधार पावसानं परिसरातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कपाशी, तूरसह अन्य पिकांच्या उत्पादनात मोठी घट होणार असल्याचं शेतकरी बोलत आहेत. झालेल्या नुकसानीची तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणीसह किनगाव जट्टू बीबी मंडळ अतिवृष्टीत समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.